सुद्धा आम्ही सांगून राहिलो म्हणून सुरेंद्रजी नायडू जी निवेदन आहेत तुमच्या लाडक्या बहिणी आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना हे वाढवायचं आहे ना मला लक्षात आहे ते आणि नक्की आपलं सरकार तुमचंच आहे लाडक्या बहिणी या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे सुरू झालेले योजना बंद होऊ देणार नाही बंद होणार नाही आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजित दादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ धन्यवाद